नमस्कार मित्रांनो, पारू 1 ऑक्टोबर प्रोमोमध्ये आदित्य, प्रीतम आणि पारू किर्लोस्कर मेन्शनमध्ये येतात. त्यांना बघून आईल्याला खूप आनंद होतो. ती म्हणते, प्रीतम पटकन जा आणि आवरून ये. अरे हळदीसाठी दिशा तुझी केव्हाची वाट बघते. दिशा म्हणते, प्रीत कुठे गेला होतास? बेबी मी तुला खूप मिस केलं. हे बघ तुझ्या नावाची मेहंदी माझ्या हाताला लावली, किती रंगली ना, तुला माहिती आहे का? असं म्हणतात मेहंदी रंगली ना तर तिच्या नवऱ्याचं तिच्यावर खूप प्रेम असतं. म्हणजे तू पण माझ्यावर खूप प्रेम करतोस ना? आता आईला कौतुकाने स्माईल करते, पण प्रीतम मात्र तिला इग्नोर करतो आणि निघून जातो. आईला म्हणते, आदित्य तू पण आवरून ये. तो म्हणतो, हो आई. तो आता आवरतो आणि प्रीतमच्या रूममध्ये जातो आणि त्याला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो, खूप प्रयत्न केले यार, पण मी तुला तुझं प्रेम नाही मिळवून देऊ शकलो. प्रीतम म्हणतो, दादा यार. तो म्हणतो, नाही प्रीतम, मी आईकडे जातो आणि सगळं सांगतो. तो म्हणतो, दादा काय होणार आहे त्याने? आता आईजी म्हणेल त्या मुलीशी मी लग्न करायला तयार आहे. आदित्य म्हणतो, आणि तुझं प्रेम? तेवढ्यात आईला म्हणते, प्रीतम. दोघं घाबरून बघतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.